Hello everyone, welcome back to my YouTube channel. So बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे लई दिवसानंतर रांगोळीचा ब्लॉग आहे. आता जस्ट सर्दी झाली आणि बऱ्याच दिवसानंतर रांगोळीचा ब्लॉग. सो उद्या आहे एकादशी आणि एकादशीसाठी आपण रांगोळी काढणार आहोत उद्यासाठी. सो मी ड्रॉइंग आता काढायला घेतली, ब्लॉग बनवायची आठवणच नव्हती. आता आवरी झाली तेव्हा मला आठवण आला ब्लॉगचा. सो आता मी म्हणजे ड्रॉइंग करते आणि मग डायरेक्ट इथंच लगेच रांगोळी काढायला सुरुवात करते, कारण की मग रात्री टाइमपास नको. म्हणजे पेंटिंग पण अर्धी, पेंटिंग पण माझी अर्धी काढायची आहे, थोडीशी राहिली ती, ती पण कंप्लीट करायची आहे. सो दोन तीन कामं आहेत. सो म्हणून आता रांगोळी काढायला घेतली, लगेच कलर बिलर भरीन, जास्त टाइमपास नाही आणि काही जास्त मोठी पण नसेल. इथून तर इथपर्यंत. आणि मेन म्हणजे माझा पाय अजून तसाच आहे. You can see, अजून जखम भरली नाही, थोडी थोडी अजून फाटलेला आहे. सो आपला डॅम खूप महागात महागात गेलेला आहे. याच्यामुळे दोन अजून फिरायचे प्लॅन कॅन्सल झाले. म्हणजे आता सोमवारी, उद्या आज नाही तर सोमवारी कुठेतरी बाहेर जायचं आम्हाला दुसऱ्याकडं, पण माझ्या पायामुळं कॅन्सल झाला. आणि आता दुसरा अजून चालू आहे प्लॅनिंग. ब्लॉग येतील, तुम्ही बघत राहा. आता पहिले हा ब्लॉग बघा, ब्लॉग स्किप करू नका, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग रांगोळीचा आहे, सो मला पण भारी वाटतंय. बऱ्याच दिवस मी रांगोळी पण काढली नव्हती. लास्ट I think last एकविराईची काढलेली तीच, त्याच्यानंतर अजून काय आपण रांगोळी काढली नव्हती. सो चला, उद्या एकादशी, सो आजच रांगोळी काढून घेऊया. डबल जर विठ्ठलवाडीमध्ये रांगोळी काढायला जायला वेळ लागला तर जायला लागेल. सो बघूया ब्लॉग शेवटपर्यंत. चला. सो गाईज, ड्रॉइंग काढून झाली. इकडे आहे एवढी, इथून तर एवढी आहे. सो चला, ड्रॉइंग काढून तर झाली माझी. आता मागचा बॅकग्राऊंड इग्नोर करा. सो ड्रॉइंग काढून झाली, आता लगेच सामान वगैरे मी आणला आणि चालू. सो चला, डायरेक्ट आता रांगोळी स्टार्ट करूया आणि ब्लॉगमध्ये छोटा छोटा क्लिप टाकेन मी, जसं पॉसिबल होईल तसा. मम्मीचा फोनही खालती आता, हां, मम्मीचा फोनही आणायला लागेल. जसं जसं पॉसिबल होईल तसा मी टाक. सो गाईज, सेटअप वगैरे झाला आहे, लाईट वगैरे चावली. आता आपलं कलर असतील तर बरं आहेत कलर, कारण की बरेचसे कलर संपलेले मागं असतील कलर, I think आहेत. मला ब्लॅक, आता जास्त ब्लॅक कलरच लागणार इथं, जास्तीत जास्त ब्लॅक कलरचा उपयोग आहे आज. आणि ब्लॅक कलर असं मला वाटतंय की ते संपलेलं आहे.
ओके, हाच ब्लॅक कलर आहे. ओके, डब्यामध्ये बघूया कोणकोणते कलर आहेत. येऊन बाहेर असते ना डबा गॅलरीमध्ये. सो रांगोळी नो, हाय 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 हाय, रामकृष्ण हरी आहे आहे, ब्लॅक कलर पण आहे. सो आता आपल्याला पहिले ग्रे कलर बनवायचा आहे. 2-3 प्रकारचे कलर आहेत, ते आधी बनवून घेते आणि डायरेक्ट चालू करते. सो तुम्हाला मी दाखवू पण नाही शकत कसा, कारण की आता दोनच फोन आहे. तिसरा फोन होता तो स्विच ऑफ आहे आणि तो चालू पण होत नाही, म्हणजे बंद होता, पण तो शूटिंगसाठी झाला असता, पण तो चालूच नाही होता आणि टॅबचा पण उपयोगच नाही. सो पप्पाचा पण फोन झाला नाही, गौऱ्याचा पण फोन झाला नाही. सो बघूया दोन फोनामध्ये ॲडजस्ट करू. ब्लॉग आता याच्यामध्ये करणार आहे आणि मम्मीचा फोन इथे लावला आहे मी सेटअपला. ओके, सो अशीच व्हिडिओ घेते, सरळमध्ये व्हिडिओ घेते, कारण की आडवीमध्ये मग लई ती वाकडे तिकडे होतात. सो चला टाइमपास न करता आता वाजलेले आहेत 3:40 झाले, 4 वाजा 20 मिनटं आहेत फक्त. तर चला 4 वाजताच समज म्हणजे चालू झालेली आहे आता रांगोळी. टाइमपास होणारच आहे, 7-7 वाजतील 8पर्यंत. तर चला बघूया. सो यो मागचा कलर होता, सो मागचा कलर मी ठेवलेला, बट तोच आता कामा येणार आहे. त्याचे कलर तेवढा कलर आपल्याला लागणार आहे. सो बरा झाला का यो कलर आहे आपल्याकडे. आता ब्लॅक कलर थोडासा मी इथं वतून घेतोय आणि मागचा कलर यूजमध्ये आला तर लय बरं वाटला, नाही तर माझा कलर असंच वेस्ट जातात. नवरात्रामध्ये तर कधीतरी जातात, ते जाऊ दे, ते बागाचं नाही कलर बिलर, आपण आपल्याला रांगोळी करायची असतो, आपली क्रिएटिव्हिटी आहे ती दाखवायची. सो माझी पेंटिंग पण आहे, पेंटिंगचा ब्लॉग नाही केला मी, बट पेंटिंगची मी शॉर्ट व्हिडिओ टाकीन म्हणजे फोटोची. बघा, पण आज पण पेंटिंग कंप्लीट झाली पाहिजे, रातची मी करीन ट्राय, नाही तर मग उद्याच टाकीन, बघू कसा जमल तसा, बट प्रयत्न करीन. मगपासून माझा टाईमपासच चालू होता. मगचपासून मी जेवायच्या आधी पेंटिंग कंप्लीट करत होतो, पण नाही झाली, कारण की थोडा काम असतं माहिती आहे, एकदम स्लो स्लो काम असतो. सो आणि ह्यो एक रोग आहे माझ्या पाठी पायाचा, अजून बसला नाही, अजून तो थोडी फट आहे अजून, एकदम खोल कापलेला. आणि यो बसतो नाही तर चालला फिराच्या वार्ता चालू आहे. तर चला don't waste time, direct चालू करूया. आणि पोरी पण आमचं झोपल्या, समोसा नंतर आता उठतील, वाजले 4, आता उठतील. चला बघूया कसं होते ब्लॉग. आणि आता मी कलर इथे रेडी करतोय, आता मी कलर रेडी करतोय. फ्लॅशिंगला ते दिसतं ना. अरे यार मोठी चालन झाली तिकडं.
मोठी गाणी लागणार. इथंच राहणार. यामध्ये ॲडजस्ट करावं लागतं. जास्त जास्त टाकायचं तेव्हा दाखवून येतो. तर फोन करून बोलवते मला, कारण की चालत नाही. मी छोटी असल्यामुळे जमत नाही. सो गाईज, आता एवढा झालाय आणि आता वाजले 6:01, आत्ताशी 6 वाजले. सो वाजले आता 6 आणि 6 वाजता माझी एवढी कंप्लीट झाली, अजून एवढी बाकी आहे इथपर्यंत. सो बघूया किती वाजेपर्यंत होते. अजून कलर मिक्स करतोय, बघूया आता किती वाजेपर्यंत होते रांगोळी. फटाफट मला पण करायची आहे. सो बघूया. सो गाईज, आता झालं एवढी आणि आता वाजले 7:15. सो आता वाजले 7:15 आणि 7:15ला मग मिसने आणलाय म्हणा दूध. आणि you can see patient, patient, a patient, हाय कर. <laughs> बिचारीचा शूट करत होता पण ती आजारी आहे. सो आता कॅन्सल केला आम्ही. कॅन्सल करायचं बरं झालं, कारण की मला आता एवढा राहिला, मला आता थोडासा राहिला आहे एवढासा. सो आज बऱ्याच म्हणजे लवकर झाली रांगोळी असं आम्ही बोलू शकत नाही, पटापट करते. 8 वाजाच्या अगोदर करायची आहे रांगोळी. आणि छोटासा एकदम ब्लॉग आहे, एकदम छोटासा ब्लॉग. सो कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि आता लागलेलं तुम्हाला दाखवतो. हे बघा, अजून असं आहे ती पट्टी आज ती करून सरली. आणि नशीब तेव्हा आता तो बसला आहे. बसला नसता तर अशी दाबून दाबून तसं रगत आला असता, कारण की तो आपला पाय प्रेस झाला ना, का ते सेन्सिटिव्ह जागेवर तो लागलेला आहे म्हणून इश्यू होतो. सो चला आता पितोय मी दूध.
पावडर.
हा, ही बघा, ही बघा काय कामा नाही कशी तरी.
हा, मना कामाने तुम्ही केली जसं विचार.
<laughs>
कोणाला फ्रीमध्ये मका पाहिजे असेल तर ऑर्डर करा.
ही फालतू पेशंट. चला.
बरोबर काय?
काय म्हणते मला समाधी दिली तुला.
इकडे ये समीक्षा, डोका.
या दुधू पियाला, या दुधू.
इथे बस. डोका इथे.
आय बापा, ये इकडं बघा.
मग गरम लागते.
किती सेवा चालू आहे इथं.
तेच.
पेशंट आज आजारी पडलाय आमचा. बाबा नको केस सोडू बिचारे दिसतोय. आम्ही काय, आम्ही तर आमचा कवा नाही करीत.
मला
बघ प्रांजल, इकडे बघ ये.
गरम लागते डोसा पक्का.
ही बघ, हिचा बघ काय चालू आहे इकडे सेवा. हा जाऊ दे.
मग तू बोलला.
मर तुम्ही मरू दे.
चला पिऊया दुधू.
गरम झाला डोसा.
चला सो गाईज, मी आता पितोय.
खा.
चला, एवढी राहिली थोडीशी, कवर करते पटापट.
हा बोलली.
गाईज, झालेली आहे रांगोळी माझी फायनली. बघू शकता, इथून एवढीशी वाट ठेवली मी, नीट चालत यायचं आहे. समजला का तुला? नाही तर कसा मारे, मला माहिती आहे, घातले तुम्ही सगळा खालती त्या. सो इशी मी आवडीशीच वाट ठेवली, सगळ्यांना नीट चालत यावं सांग. चला गाईज, आता तिथेच ब्लॉग एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नुसतं ब्लॉगच करणार आहे.
ही बघा, हिला सांगा हा म्हणा, हीच बोलते निसी
तू जास्त ब्लॉग करतोय.
पाक. मला पट्टे ब्लॉग करायला.
हा, मला माहिती आहे तुला युट्यूबर होस.
हा मग युट्यूबर मग हाय मी युट्यूबर.
काय होत आहे? ए माझा तुझा दिला शो.
हां. सो गाईज, रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. सो चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग आपला फिरायचा ब्लॉग असणार I think. <laughs> So चला बाय बाय. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रांगोळी कशी वाटली ती पण कमेंट करून सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग. Bye bye.